नमस्कार, मी ashwin bapat. संध्याकाळचे पाच वाजता आपण बघताय abp majha आणि आता दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. राहुल गांधींनी लेखी आणि शपथेवर पुरावे सादर करावे असं पत्र राज्य निवडणूक आयोगाने राहुल गांधींना पाठवलं. बोगस मतदारांची आणि वगळलेल्या मतदारांचे पुरावे देण्याची मागणीही निवडणूक आयोगाने केली आहे. तर नोव्हेंबर चोवीस पर्यंत काँग्रेसने कसलंही अपील केलं नसल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. amit shah राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलंय. मतदान प्रक्रियेसंदर्भात राजकारण करू नका, हे सगळं तुमच्या आजोबांपासून सुरू आहे असा पलटवार amit शहांनी केला. मतदार याद्यांची सखोल तपासणी करण्याची मागणीही राहुल गांधींनी केली आहे. यावरूनही त्यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधलेला, त्यावरून amit शहांनी पलटवार केलाय. तसंच बिहारमध्ये एनडीएचं सरकार येणार असून पराभवाचं कारण राहुल गांधींनी तयार ठेवावं असंही amit शहांनी म्हटलं.
राहुल जी को भी कहना चाहता हूं, बंद करिए ये वोट बैंक की राजनीति। मतदाता शुद्धिकरण पहली बार नहीं हुआ रहा है। आपके परनाना जवाहरलाल नेहरू ने शुरू किया था और अंत में दो हज़ार तीन में हुआ, तब भी तब भी कोई रोज नहीं था। अब आप चुनाव पे चुनाव हारते जाते हो, इसलिए पहले से ही बिहार चुनाव हारने का एक वजह लोगों को बता रहे।
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही तर ते चीफ मिनिस्टर आहेत, पण ते चीफ वागतायत. फडणवीसांनी काल केलेल्या टीकेवर हर्षवर्धन सपकाळ यांनी आता टीका केली आहे.
चीफ मिनिस्टर हा चीफनेस आपल्याला सोबत नाही. rahul gandhi जे आहेत हे निवडणूक आयोगाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये आक्षेप आणि काही तथ्य समोर आणतात, तेव्हा त्यांची वकिली करण्याकरता देशाचे गृहमंत्री amit shah हे समोर येतात, तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे समोर येतात. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना नाक खुपसायची काय गरज आहे?
महाराष्ट्रामध्ये मतांची नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातल्या चिपची चोरी झाली अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली होती केली होती. त्याला राऊतांनी आता जोरदार प्रत्युत्तर दिलं.
बघा, मतदान जे चोरी करून जिंकून येतात त्यांच्या डोक्यात चीप आहे, सडके बटाटे आहेत की काय आहे हे दिसतंय ना. तुम्ही सरळ मार्गाने जिंकून आलेला नाहात नाही आहात हे जेव्हा rahul gandhi सांगतायत तेव्हा तुम्हाला त्यांना मेंदू नाही असं म्हणताय. त्यांच्या डोक्यात जर चीप असती तर ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली आणि थांबवलं नसतं हो.
प्रकाश आंबेडकरांनी राहुल गांधींना एक्स पोस्टद्वारे आपल्या आधी केलेल्या आवाहनाची आठवण करून दिली. संध्याकाळी सहा नंतर झालेल्या ऐतिहासिक शहात्तर लाख मतदानाबाबत आधीच आपण एकत्र तपास केला असता तर हा घोटाळा आधीच उजेडात आला असता असं त्या पोस्टमध्ये आंबेडकरांनी म्हटलं.
इंडिया आघाडीच्या नेत्यांची अखेर उपराष्ट्रपती पदासंदर्भात चर्चा सुरू झाली. राहुल गांधींनी इंडिया आघाडीतल्या नेत्यांशी चर्चा केल्याची माहिती समोर येते. तृणमूल काँग्रेस, डीएमके, समाजवादी पार्टी, ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांशी उद्धव ठाकरेंनी चर्चा केल्याची माहिती समोर येते. एनडीए कोणतं नाव पुढे करणार यावर पुढची रणनीती ठरणार असल्याची माहिती समोर येते. उपराष्ट्रपती पदासंदर्भात इंडिया आघाडी पुढेही चर्चा सुरूच ठेवेल अशी ही माहिती समोर येते. काल इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर uddhav thackeray आणि राहुल गांधींची स्वतंत्र चर्चा झाली. त्यानंतर महाविकास आघाडीची दिल्लीत स्वतंत्र बैठक झाली. बैठकीला महाविकास आघाडीचे नेते शरद पवार, rahul gandhi, uddhav thackeray, सुप्रिया सुळे, aditya thackeray उपस्थित होते. महाराष्ट्रातल्या राजकीय समीकरणांवर बैठकीत चर्चा झाली. विशेष म्हणजे या बैठकीत राज ठाकरेंचा मुद्दाही उपस्थित झाला होता. राहुल गांधींनी त्या संदर्भात माहिती घेतली आहे. इंडिया आघाडीची काल राहुल गांधींच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत आसन व्यवस्थेवरून आता भाजप शिवसेनेने टोलेबाजी सुरू केली आहे. uddhav thackeray, आदित्य ठाकरेंना बैठकीत अखेरच्या रांगेत बसवण्यात आलं असा टोला शिवसेना भाजपचे नेते मारतायत. हिंदुत्व विचारधारा सोडली की पदरात काय पडलं, शेवटची रांग असा टोला भाजपने मारलाय. हा मराठी माणसाचा अपमान अशी टीका भाजप नेत्यांनी केली आहे.
मला कुठे बसवलं आणि मला का बरोबर घेतलं नाही आणि मी बाजूला का नाही, या सगळ्यावर शहाणपण उद्धवजींनाच आणि त्यांच्या पक्षाला सुचो अशी अपेक्षा आहे. पण मी नक्की हे म्हणेन, उद्धवजी यांना सहाव्या रांगेत बसवणं हा काँग्रेसने एका अर्थाने केलेला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अपमान आहे.
तर स्वाभिमान गहाण टाकणाऱ्या काँग्रेसने त्यांची जागा दाखवून दिली आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीतल्या आसन व्यवस्थेवरून एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय.
तर मला काय याच्यावर काय प्रतिक्रिया देणार? खरं म्हणजे ज्यांचा अपमान झालाय, अवमान झालाय, त्यांना त्याचं काय वाटत नसेल तर मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्याचं काही वाटणारच नाही. आणि मग त्यांना त्यांची जागा, काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल, त्यामुळे मी त्याच्यावर काही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. हे उलट त्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही तुम्हाला एवढ्या मागं का बसवलं?
भाजप शिवसेनेच्या या टीकेला खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं. स्क्रीनवरील प्रेझेंटेशन पाहण्यासाठी ठाकरे मागे बसले होते अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली.
उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर बस आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही, कारण तो स्क्रीन जो असतो सिनेमाचा, जेव्हा पहिल्या रांगेत जाऊन तुम्ही पाहता, जब आप पहले लाइन में बैठो तो स्क्रीन के साथ आपका जो I to eye connection होता है उससे आपको तकलीफ होती है.
इकडे मुंबईत बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर शिंदेंच्या शिवसेनेने उपरोधिक आंदोलन केलंय. उद्धव ठाकरेंना माफी माफ करा असं म्हणत शिंदेंच्या शिवसेनेने स्मृतीस्थळावर प्रार्थना केली आहे. इंडियाच्या बैठकीत उद्धव ठाकरेंना मागच्या खुर्चीवर बसवल्याचा आरोप करण्यात आला येतोय. यानंतर मनीषा कायंदे यांनी देखील टीका केली.
शिवसेना भाजप युतीमध्ये इतका मान सन्मान होता की त्यांच्या आदेशानुसार सगळं चालायचं आणि मध्यस्थानी असायचे, त्यांची खुर्ची पण वेगळी मध्यस्थानी असायची. त्यांना आता दिल्लीमध्ये जाऊन पाचव्या सहाव्या रांगेत बसावं लागतंय, म्हणजे काय अवस्था झाली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर काय आपली गत होऊ शकते हे पाहिलंय.
पुणे जिल्ह्यामध्ये तीन नव्या महापालिका होणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली आहे. चाकण आणि हिंजवडीला महापालिका करण्यात येणार असून मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची भागातही एक महापालिका होईल अशीही त्यांनी घोषणा केली.
तसं आपल्या जिल्ह्यात पुणे, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वर वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरी, दोन्ही मांजरी ह्या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावी लागेल. फुरसुंगी, उरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे पिंपरी चिंचवड मधनं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला हिंजवडी आणि तो सगळा वरचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल.
पुण्यातील चाकण भागातल्या वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी आज खुद्द उपमुख्यमंत्री ajit pawar ॲक्शन मोडवर पाहायला मिळाले. अजित पवारांनी आज भल्या पहाटे सहा वाजता चाकण चौकात येऊन पाहणी केली. या चौकातनं चाकण एमआयडीसीमध्ये कर्मचाऱ्यांना जावं लागतं. या एमआयडीसीमध्ये पंधराशे छोट्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यात साडेतीन लाख कर्मचारी काम करतात. त्यामुळे या परिसरात रोज लाखभर वाहनं ये जा करतात. यातील चाकण शिक्रापूर मार्गावरून अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरहून येणारी अवजड वाहतूक जेएनपीटीकडे जाते. त्यामुळे या चौकातली कोंडी फोडण्याचं मोठं आव्हान आता सरकारसमोर आहे. पुण्यातल्या चाकणमध्ये अजित पवारांनी अधिकाऱ्यांना खड्डे दाखवले. यावेळी त्यांनी रस्त्यावरील खड्ड्यांचे फोटो दाखवत जाब देखील विचारला.
नाही नाही सर, हे बरंच आहे, दोन दिवसात होण्यासारखं नाहीये हे काय. आणि करताना ते नीट केलं पाहिजे. हे का कुठलाही एखादा पाऊस धोधो पडत असताना ट्रकच्या लक्षात ड्रायव्हरच्या आलं नाही, चाक गेलं की झालं सगळं वाटोळं. हो का, हे सगळं खचलंय.
तर अजित पवारांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांनाही खडसावलंय. विनयकुमार चंबे चौबे या आयुक्तांना दादांनी खडसावल्याचं पाहायला मिळतंय. चाकण चौकात पिंपरी चिंचवड पोलिसांनी वाहनं रोखून धरली. तात्काळ वाहतूक सुरू करण्याच्या सूचना अजित पवारांनी पोलीस आयुक्तांना केल्या.
मध्ये थांबतात ते सगळं आपलं ट्रॅफिक थांबवतात, ते ट्रॅफिक थांबलं तो असं नाही ना, हे मूर्खासारखं गाड्या मध्ये का रस्त्यात उभ्या करतात कोणाला माहिती. ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना.
तुळजापूरमध्ये मराठा कार्यकर्त्यांनी chandrashekhar bawankule घेराव घातलेला. मुंबईला जाण्याची वेळ जरांगेंना येऊ देऊ नका अशी विनंती मराठा कार्यकर्त्यांनी केली. तर सरकार मराठ्यांचा अंत पाहतंय का असा सवालही विचारला.
जे जे काही मांडणी करायची होती, जे आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करायचं होतं ते आपल्या सरकारने पूर्ण केलं आणि मधल्या काळात ज्या ज्या काही भूमिका मांडल्या गेल्या त्यातही आमच्या समन्वय समितीने त्यामध्ये पुढाकार घेतला आहे. आता जे मुंबई चलो आंदोलन आहे त्यापूर्वी मी आज मला निवेदन माननीय मुख्यमंत्री मोदींना हे निवेदन देईल आणि निश्चितपणे त्यामध्ये काय पॉझिटिव्ह मार्क काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ठाण्यामधल्या एका कार्यक्रमात न्यायमूर्ती अभय ओक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसमोर समस्यांचा पाढाच वाचलाय. ठाण्यातली वाहतूक कोंडी, प्रदूषण, न परवडणारी घरं, गायब होणारे तलाव अशा अनेक मुद्द्यांना त्यांनी वाचा फोडली आहे. अभय ओक यांनी मांडलेल्या समस्यांची तातडीने उपमुख्यमंत्री शिंदेंनी गंभीर दखल घेतली. या समस्यांची नोंद करून घेण्याचे आदेश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
आपल्याला माहिती आहे, घटनेच्या एकविसाव्या कलमाप्रमाणे प्रदूषणमुक्त वातावरणात राहण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. ठाण्यात आपण किती नवीन उद्यानं बांधली? अनेक शहरांमध्ये सेंट्रल पार्क आहेत. असं एक तरी सेंट्रल पार्क आपल्या महानगरपालिकेने उभं केलं का? नाही केलं. कारण पार्क जर उद्यानं उभी केली तरच आपल्याला मुक्त असा श्वास घेता येईल.
नाशिकच्या येवला रेल्वे स्थानकाची छगन भुजबळांनी पाहणी केली. अमृत भारत योजनेत येवला रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार आहे. यामध्ये नव्याने एक्सप्रेस गाड्यांना थांबा देण्यासाठी प्रयत्न करू अशी माहिती मंत्री भुजबळ यांनी दिली. येवला रेल्वे स्थानकावर सुविधांचा अभाव असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या होत्या. मुंबईतील कबूतरखान्यावर हायकोर्टाने बंदी घातली आहे. मात्र कबूतरखान्याचे समर्थक आणि विरोधक आमने सामने येत आहेत. श्वसनाचे त्रास पाहता कबूतरखाना बंद करा अशी भूमिका विरोधकांनी मांडली. तर कुठल्याही परिस्थितीत कबूतरखाना बंद होणार नाही आणि कोर्टाचा निर्णय देखील आमच्या बाजूने लागेल. कोर्टाच्या निर्णयानंतर आम्ही कबुतरांना खाद्य टाकणारच अशी भूमिका समर्थकांनी घेतली. सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य टाकण्यास न्यायालयाने बंदी घातली आहे. मात्र काही जणांनी न्यायालयाच्या निर्णयाचं उल्लंघन करत गिरगाव चौपाटीवर कबुतरांना खाद्य टाकल्याचं पाहायला मिळालं. अजानसाठी मर्यादित आवाजात ध्वनिक्षेपकांच्या वापराला परवानगी मिळावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. चोवीस दर्ग्यांनी केलेल्या याचिका मुंबई हायकोर्टाने दाखल करून घेत दोन आठवड्यात राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. मुंबई पोलिसांनी धार्मिक स्थळांवरील ध्वनिक्षेपकाच्या वापराविरोधात सुरू केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर ही याचिका करण्यात आली आहे. हजरत ख्वाजा गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनच्या वतीने चोवीस दर्ग्यांनी याचिका केली आहे. ध्वनी प्रदूषण नियमांचं उल्लंघन करणाऱ्या धार्मिक स्थळांवरील ध्वनिक्षेपक हटवण्याच्या मुंबई पोलिसांच्या कारवाईला यापूर्वीच पाच दर्ग्यांनी आव्हान दिले. मुंबईतील मध्य रेल्वेवरील लोकलमध्ये फुकट्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली असल्यानं रेल्वे प्रशासनाकडून तिकीट तपासणीसाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. एप्रिल ते जुलै या चार महिन्यांच्या कालावधीत तिकीट तपासणी पथकांनी चौदा लाखाहून अधिक विनातिकीट प्रवाशांकडून शहाऐंशी कोटींचा दंड वसूल केला. गेल्या वर्षीच्या तुलनेत तिकीट तपासणीमधून मिळालेल्या महसुलामध्ये लक्षणीय वाढ नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांनी योग्य आणि वैध तिकीट खरेदी करूनच रेल्वेने प्रवास करण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे.